हे गायडेड मेडिटेशन आहे, निर्देशित ध्यान आहे. आपल्याला एका ठिकाणी एका जागेवर शांत बसायचे आहे. त्यासाठी शांत जागा आपल्याला निवडायची आहे. आपला पाठीचा कणा ताठ पण आरामदायी अवस्थेत असावा. आपण सुखासनात बसू शकतो. डोळे अलगद मिटा आणि हात मांडीवर आकाशाकडे दिसतील अशा अवस्थेत ठेवा. तुम्हाला अनेक विचार वारंवार येत राहतील, पण त्या विचारांकडे दुर्लक्ष करून आपल्याला श्वासाकडे लक्ष द्यायचे आहे. हळूवार आणि नैसर्गिक श्वास घ्या. प्रत्येक श्वास घेताना म्हणा, मी प्रत्येक श्वासाबरोबर शांतता आत घेत आहे. माझ्या अंतरात शांततेचा वास होत आहे. प्रत्येक उच्छ्वासाबरोबर मी तणाव सोडतो आहे. प्रत्येक उच्छ्वासासोबत म्हणायचे, मी तणाव तणाव सोडत आहे. प्रत्येक श्वासासोबत मन अधिक शांत होत आहे याची मला जाणीव होत आहे. प्रत्येक श्वासासोबत मन अधिक शांत होत आहे, शांत होत आहे. मन अधिक शांत होत आहे. दोन भुवयांच्या मध्ये, कपाळावर दोन भुवयांच्या मध्ये जिथे आज्ञाचक्र किंवा कूटस्थ, तिथे तिथे आपल्याला लक्ष केंद्रित करायचे आहे. लक्ष केंद्रित करताना डोळ्याची ओढून ताणून हालचाल करायची नाही, सहज हालचाल झाली पाहिजे. डोळे मिटून आपल्याला कूटस्थाकडे म्हणजेच दोन भुवयांच्या मध्ये एकाग्र व्हायचं आहे. आपल्याला प्रकाश दिसू शकतो.
आपल्याला प्रकाश दिसेल. पिवळा, पांढरा, किंचित निळसर प्रकाश दिसेल. हळूहळू हा प्रकाश वाढत आहे. संपूर्ण शरीर शांत करत आहे. त्या प्रकाशामुळे सौम्य ऊर्जा पूर्ण शरीरभर पसरत आहे आणि आनंदी करत आहे. प्रत्येक श्वासाबरोबर मी अधिक स्थिर आणि आनंदी होत आहे. ध्यानाने माझे मन आणि शरीर दोन्ही हलके आणि निवांत होत आहे. ध्यानासोबत माझ्या मनात शांतीच्या लहरी निर्माण होत आहेत. प्रत्येक श्वासासोबत मी शांतता घेत आहे. मी शांतता घेत आहे. प्रत्येक उच्छ्वासासोबत मी तणाव सोडत आहे. मी तणाव सोडत आहे. मी पूर्णपणे शांत आणि स्थिर आहे. माझ्या आत एक गहन शांती आहे जी कोणत्याही परिस्थितीत टिकून राहते. मी आत्ता आणि येथे पूर्णपणे समाधानी आहे. माझ्या शरीरात आणि मनात सकारात्मक बदल जाणवत आहे. आता हळूहळू मी डोळे उघडत आहे. हळूहळू हातपाय हलवून मी सामान्य स्थितीत येत आहे. दोन्ही हात, तळहात एकमेकांवर घासून मी ते पूर्ण चेहऱ्यावरून आणि शरीरावरून फिरवत आहे आणि शेवटी म्हणत आहे, ओम शांती शांती शांती.